नमस्कार मित्रांनो, Gs trickwala या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण राज्य आणि राजधानी याची ट्रिक पाहिली होती, त्यातील एक भाग झाला होता पूर्ण आणि आता दुसरा भाग आज आपण घेणार आहोत. त्याची सुरुवात करूया आपण लगेच ट्रिकच्या माध्यमातून. तर आज आपण राज्य मेघालय या राज्याची राजधानी पाहणार आहोत. तर आपल्याला ही हे राज्य कसं ध्यानात ठेवायचं आणि त्याचं राजधानी कशी ध्यानात ठेवायची हे तर हे पाहूयात. आता मेघालय, मेघालय या शब्दाचा आपण अर्थ असा घ्यायचा की मेघ हा शब्द पहिल्यांदा ध्यानात ठेवायचा. मेघ, मेघ कसा आहे? खूप लांब आहे आपल्यापासून, दूर आहे. कसा आहे? दूर आहे. तर त्या शब्दाला इंग्लिशमध्ये, दूर या शब्दाला इंग्लिशमध्ये लॉंग म्हणतात. काय काय म्हणतात? लॉंग, खूप दूर, आपल्यापासून खूप लांब. तर या या शब्दाला आपण काय म्हणतो? दूर आहे. म्हणून इथून ही तयार ही ट्रिक ध्यानात येते मित्रांनो की मेघ कसं आहे आपल्यापासून? लांब आहे, लांब, दूर आहे, दूर. त्यासाठी लॉंग हा शब्द वापरलाय आपण, इंग्लिश मधला हा शब्द लॉंग. त्याच्यावरून आपण ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता की मेघ आपल्यापासून लांब आहे, लॉंग आहे, अशी ही ट्रिक तुम्ही ध्यानात ठेवू शकता. मेघालयची राजधानी ही शिलाँग आहे अशी ध्यानात ठेवा. त्याचबरोबर मणिपूरचं आपल्याला राजधानी आहे इम्फाळ. मणिपूरची राजधानी इम्फाळ आहे. तर त्यासाठी आपण ट्रिक वापरणार आहोत मित्रांनो. कष्ट केल्यानंतर माणसाला फळ मिळते, कष्ट केल्यानंतर माणसाला फळ मिळते. तर ते कशाच्या स्वरूपात मिळते? मणीच्या स्वरूपात फळ मिळते. कशाच्या स्वरूपात मिळते माणसाला? कष्ट केल्यानंतर मणीच्या स्वरूपात फळ मिळते. म्हणून मणीवरून मणी आणि फळावरून इम्फाळ, या फळावरून या शब्दाचा अर्थ होतो इम्फाळ. म्हणून तुम्ही मणी आणि इम्फाळ अशा पद्धतीने कष्ट केल्यानंतर फळ मिळते. कशाच्या स्वरूपात मिळते? मणी आणि मणीच्या स्वरूपात पैसे मिळते, अं, मणीच्या स्वरूपात मिळते. अशा पद्धतीने तुम्ही मणी आणि इम्फाळ, मणिपूरची राजधानी इम्फाळ अशी ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. त्याचबरोबर आपण आता मिझोरामची राजधानी पाहणार आहोत. यामध्ये सर्वांनाच राम हा शब्द माहिती आहे, राम आणि जॉल, जाल या शब्दाला आपण जाळ करायचे. काय करायचे? जाळ, जाळ, जाळ करायचे. तर तर आपली ट्रिक अशी असणार आहे की रामाने रावणाला बाण मारून जाळून टाकले. काय केले? रामाने रावणाला बाण टाकून, बाण मारून जाळले, जाळले. जाल, जाळ, जाल या शब्दाला आपण जाळ हे केले. काय केले? जाळ केले. त्याच्यामुळे मिझोरामचा राम आणि ऐजॉलचा जाळ, अशा पद्धतीने आपण ही ट्रिक केलेली आहे. तर आपण मिझोरामची राज्य मिझोराम राज्याची राजधानी ही ऐजॉल ही आहे. त्याच पद्धतीने आपण पुढची राजधानी पाहूयात, राज्याची राजधानी पाहूयात, झारखंड. झारखंड या राज्याची राजधानी आहे रांची. तर आपल्याला ती ध्यानात ठेवायची आहे. झारखंड या राज्याची राजधानी आहे रांची. तर आपण ही कशी ध्यानात ठेवायची? झारचा करायचा थार, झारची करायची थार आणि रांचीची करायची आर्ची. काय करायचे मित्रांनो? झारचं करायची थार आणि रांचीची करायची आर्ची. मग कसे ट्रिक होणार आपले मित्रांनो पहा. आर्चीने थार घेतली. काय घेतली? आर्चीने थार घेतली. कसं शब्द तुम्ही कनेक्ट करू शकता बघा मित्रांनो. आर्ची रांची, रांची रांची आर्ची, आर्ची रांची. या पद्धतीने तुम्ही आर्चीने झारला थार केला. आपण झार या शब्दाला काय केलं? थार केलं. अशा पद्धतीने आर्चीने थार घेतली. अशा पद्धतीने आपण ट्रिक ध्यानात ठेवली मित्रांनो. म्हणून झारखंडची राजधानी रा, रांची आहे. तर आता पुढील ट्रिक पुढील राज्याची ट्रिक पाहणार आहोत मित्रांनो आपण. नागालँड या नागालँड या राज्याची राजधानी ही कोहिमा आहे. काय आहे? कोहिमा. त्यासाठी ट्रिक ट्रिक वापरली आहे मित्रांनो आपण. नाग दिसला की प्रत्येकाला मा आठवते. मा म्हणजे आई. मा म्हणजे कोण? आई. तर तुम्ही ही ध्यानात ठेवू शकता की नाग पाहिल्यानंतर आई, सर्वजणच आई वगैरे असं म्हणतात. त्याच्यावरून तुम्ही ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. मा आठवते, आई आठवते. साप दिसला तरी माणसाला आई आठवते. तर त्यावरून ही ट्रिक ध्यानात ठेवा मित्रांनो. नाग आणि मा या शब्दावरून आपण ध्यानात ठेवलं आहे मा, नागालँड कोहिमा. याच्यावरून नाग दिसला की प्रत्येकाला मा आठवते, आई आठवते. तर आता दुसरी ट्रिक पाहूया मित्रांनो. सिक्कीम. सिक्कीम या राज्याची राजधानी आहे गंगटोक. तर ही कशी ट्रिक ट्रिक करू आपण मित्रांनो पहा. तर डोंगराच्या उंच टोकावर गेल्यावर स्किन खराब होते, स्किन खराब होते. तर आपण स्किमचं केलं स्किन आणि टोकाचं केलं गंगटोक, टोक. तर या पद्धतीने आपण सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे. तर या पद्धतीने आपण टोक या शब्दावरून आणि स्किन या शब्दावरून या दोन शब्दातच आपल्याला राज्य आणि राजधानी दिसून येईल मित्रांनो. ही भन्नाट अशी ट्रिक आहे. तर तुम्ही तुम्हाला जरी माझे व्हिडिओ आवडले आवडले असतील तर तुम्ही जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला मित्रांनो, की जेणेकरून मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन मिळत राहील. त्याच पद्धतीने आता आपण दुसरी पुढची ट्रिक पाहणार आहोत मित्रांनो, त्रिपुरा. त्रिपुरा आणि अगरतळा. आता त्रिपुराची राजधानी आहे अगरतळा. तर हे कसं ध्यानात ठेवायचं मित्रांनो, तर पहा, त्रिपुरामध्ये त्रिपुरी त्रिपुरामध्ये त्रिपुरी देवी आहे.
त्रिपुरा या शब्दाचाच त्रिपुरी देवीवरून नाव पडलेलं आहे त्रिपुरा. तर त्या देवीचा दरवाजा हा त्या देवीचा दरवाजा हा त्याच्या दरवाजाचा ताळा हा सोन्याचा आहे. कसा आहे? त्रिपुरा देवीच्या दरवाजाचा ताळा हा सोन्याचा आहे. ताळा कशाचा आहे? सोन्याचा आहे, असं ध्यानात ठेवायचं. त्रिपुरावरून अगरताळा, त्रिपुरावरून त्रिपुरी, अगरताळावरून ताळा, असं ध्यानात ठेवायचं. त्रिपुरा देवीच्या मंदिराच्या दरवाजाचा ताळा हा कसा आहे? सोन्याचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो ट्रिक ध्यानात ठेवू शकता. त्याचबरोबर पश्चिम बंगाल. आता पश्चिम बंगालची तुम्हाला ट्रिक ध्यानात ठेवायची. पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे कोलकाता. तर त्याची ट्रिक तुम्हाला कशी ध्यानात ठेवायची मित्रांनो बघा. बंगालची काली माता, बंगालची काय? काली माता सर्वांनाच माहिती आहे. पश्चिम बंगालमध्ये काली माता हे या देवीला खूप पूजलं जातं. तिथं खूप मोठं असं देवस्थान आहे. तर तुम्ही पाहू शकता बंगालची कालिकात, बंगालची कोण आहे? कालिकाता, कोलकाता. यावरून तुम्ही ध्यानात ठेवू शकता बंगालची देवी कोणती आहे? काली माता. त्याच्यावरून तुम्ही ध्यानात ठेवू शकता काली माता, कालिकत्ता. अशा पद्धतीने पश्चिम बंगालची राजधानी ही कोलकाता आहे. या पद्धतीने तुम्ही ध्यानात ठेवू शकता काली माता, कालिकत्ता. या पद्धतीने तुम्ही ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. आवडल्यास शेअर करत चला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, चला तर आपण केंद्रशासित प्रदेशांच्या राजधान्या पाहणार आहोत. तर चला सुरू करूया आपण आपल्या ट्रिक पाहण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण अंदमान निकोबार बेट हे केंद्रशासित प्रदेश आहे. त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. काय राजधानी आहे त्याची? पोर्ट ब्लेअर. तर पोर्ट ब्लेअर, तर तुम्हाला ही ट्रिक कशी ध्यानात ठेवायची मित्रांनो, तर तुम्ही पहा अंदमान निकोबार बेट. आता बेट म्हटल्यानंतर आपण काय शॉर्ट कपडे, परत बीच, त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी फिरण्यासाठी आपण बीचवर जाणारे जाण्यासाठी कपडे वगैरे घेतो, त्या पद्धत त्या टाईपचे कपडे घेतो, बरोबर. तर आपल्याला काय ध्यानात ठेवायचे की बीचवर जाण्यासाठी किंवा बेटावर जाण्यासाठी आपण कोट आणि ब्लेझर घालायचे. काय घालायचे? कोट आणि ब्लेझर, म्हणजे थोडंसं वेगळं ट्रिकी. कोट आणि ब्लेझर घालायचे मित्रांनो. त्यावरून तुम्ही ध्यानात ठेवू शकता पोर्टचं होईल कोट आणि ब्लेअरचं होईल ब्लेझर. म्हणजेच बेटावर जाण्यासाठी आपण कोट आणि ब्लेझर घालून जायचे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ध्यानात ठेवू शकता अंदमान निकोबार बेटाची अं, केंद्रशासित प्रदेशाची ट्रिक आहे पोर्ट ब्लेअर, पोर्ट ब्लेअर.
तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. तर आता आपण दुसरी ट्रिक पाहूयात मित्रांनो, दादरा नगर हवेली. आता दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची ट्रिक आपण ध्यानात ठेवणार आहे मित्रांनो. दीव दमन, ही दीव दमन ही त्याची राजधानी आहे. तर ती कशी ध्यानात ठेवायची मित्रांनो, तर दादरावरून दादर हा शब्द तयार होतो, आपण दादर घेतलाय आणि दीववरून दिवसा हा शब्द तयार केला. दादरला दिवसा जाणे म्हणजे आपल्याला दादर आणि दीव या दोन शब्दाची ट्रिक मिळाली आहे. आता दमन या शब्दाची ट्रिक पाहिजे, तर आपण पाहूया दादरला दिवसा जाणे, कारण दिवसा माणूस दमत नाही, दमत नाही म्हणजे फिरायला जायचं असेल किंवा गणपती पाहायला जायचं असेल तर दादरला दिवसा जाणे, त्याच्यामुळे दमत नाही, रात्री गेल्यामुळे माणूस दमतो. त्यासाठी आपण हे ट्रिक वापरू शकतो मित्रांनो. दादरला दिवसा जाणे किंवा दादरला दिवसा जाणे असं जरी तुम्ही ट्रिक ध्यानात ठेवली तरी चालेल. दादरा नगर हवेलीची राजधानी आहे मित्रांनो दीव दमन. तर आता पुढील आपण केंद्रशासित प्रदेश बघणार आहोत चंदीगड. चंदीगडवरून चंदीगडला तुम्ही हाय तसंच घेऊ शकता मित्रांनो, चंदीगड चंदीगड करू शकता. त्याचबरोबर पुदुचेरीचं पुदुचेरी ही ट्रिक घेऊ शकता मित्रांनो, केंद्रशासित प्रदेशाची राजधानी. त्यासाठी तुम्ही आता उत्तरेकडे आजोबांना दा दादू किंवा दादाजी म्हटलं जातं, तर तुम्ही एक वेगळं ध्यानात ठेवण्यासाठी दादू, मी दादू घेतले, दादूने चेरी आणली, लहान लहान नातवंड नातवंडासाठी त्यांनी काय आणली, चेरी आणली. अशा पद्धतीने मी ही ट्रिक ध्यानात ठेवली आहे. तुम्ही जरी तुम्हाला जर थोडी वेगळी वाटली असेल तर तुम्ही पुदुचेरीचं पुदुचेरी करू शकता, चंदीगड चंदीगड करू शकता. त्याचबरोबर आणखीन एक तुम्हाला दिल्ली दिल्ली आहे, त्यात काहीच बदल करायची गरज नाहीये. दिल्ली ही आप तुम्हाला ध्यानात ठेवण्यासाठी दिलवालो की दिल्ली हे तुम्ही ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. तर आता आपल्याला जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी पाहायची आहे मित्रांनो. की जम्मू काश्मीरमध्ये एक विशिष्ट वेगळी अशी वेशभूषा असते की जेणेकरून अं, त्या जम्मू काश्मीरला असं वेगळेपण तयार झालंय. तिथं स्त्रिया अशा वेगळीच वेशभूषा करतात, त्यामुळे त्या सुंदर दिसतात, त्यामुळं जम्मू काश्मीरला हे वेगळेपण आहे. त्याच्यामुळे आपण काय ध्यानात ठेवू शकतो, जम्मू काश्मीरच्या स्त्रिया खूप, त्यांची वेशभूषा खूप सुंदर असते. काय असते? सुंदर असते. जम्मू काश्मीरच्या स्त्रिया, स्त्रियांची वेशभूषा कशी असते? सुंदर असते. स्त्रियावरून श्रीनगर ही ट्रिक आपण ध्यानात ठेवली मित्रांनो. जम्मू काश्मीर श्रीनगर ही राजधानी आहे त्याची, आणि स्त्रियांची त्यांची स्त्रियांची वेशभूषा कशी असते? सुंदर असते. म्हणून ही ट्रिक आपण त्याला वापरू शकतो मित्रांनो. तर लक्षद्वीप, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची अं, राजधानी आहे मित्रांनो कवरवत्ती. कवरवत्ती. आता हे तुम्हाला ध्यानात ठेवण्यासाठी मित्रांनो लक्षद्वीपचा आपण करूया लक्ष्मी कवरवतीचा अपभ्रंश होतो शब्दाचा अगरबत्ती, बरोबर. तर असं ध्यानात ठेवायचं की लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर अगरबत्ती लावून पूजा केली जाते. काय लावून केली पूजा केली जाते? अगरबत्ती लावून पूजा केली जाते. त्यामुळे खूप सोपं आहे मित्रांनो. लक्षद्वीप कवरबत्ती, लक्ष्मी अगरबत्ती, अशा पद्धतीने रायमिंग वर्डच्या नुसार तुम्ही तुम्ही सुद्धा हे ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. आता लडाख, लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे लेह. आता लेहला लेह यासाठी तुम्हाला ट्रिक आहे, लडाख आणि लेह यासाठी तुम्हाला ट्रिक आहे लाख कमविण्यासाठी लिहिण्याचे काम करावे लागते. लाख, ल चा पहिला घेतला आणि ख चा लाख घेतला, याच्यावरून लेह, लेह लेहचा आपण लिहिणे करणे, लिहिणे असं हे केलं मित्रांनो, बरोबर. लेहचा लिहिणे केले, यावरून लाख कमवण्यासाठी लिहिण्याचे काम करावे लागते. सिंपल आहे मित्रांनो, थोडंसं ट्रिकी आहे पण ध्यानात ध्यानात बसून जातं. त्याचबरोबर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे दिल्ली, दिल्लीची दिल्ली आहे, म्हणून आपण हे ध्यानात ठेवू शकता, दिल्ली दिलवालो की. अशा पद्धतीने आपण केंद्रशासित प्रदेशांच्या ट्रिक पाहिल्यात मित्रांनो. काही तुमच्या कमेंट्स वगैरे असतील, काही सूचना वगैरे असतील तर तुम्ही जरूर कमेंट कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून मी पुढील व्हिडिओमध्ये त्यामध्ये काही सुधारणा सुधारणा करेन आणि माझा पुढचा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने तयार करण्याचा प्रयत्न करेन आणि सोप्या सोप्या पद्धतीने तयार करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.